I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 9 एप्रिल, ahmednagarमधील ठळक घडामोडी. विखेंना धमकी देणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करा, महायुतीची मागणी, जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील 1344 कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, अनुपस्थित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप म्हणजे पारनेरचे वास्तव, डॉ. सुजय विखे पाटील यांची विरोधकांवर टीका. मढी येथे फुलोरबाग यात्रेनिमित्त लाखो भाविकांची उपस्थिती, कावडीच्या पवित्र जलाने चैतन्य कानिफनाथांच्या समाधीस जलाभिषेक. रमजान ईदच्या खरेदीने बाजारपेठ गजबजली, रमजान महिन्याच्या अंतिम पर्वास सुरुवात. शिर्डीत श्रीरामनवमी उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची माहिती. कोपरगावात सिमेंट कॉन्क्रीटचे बाकडे अंगावर पडल्याने 3 चिमुकले जखमी, जीवितहानी टळली. बिबट्याच्या हल्ल्यात 6 बोकड, 4 शेळ्या ठार, संगमनेर तालुक्यात घडली घटना. नगर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला, 2 ते 3 महिन्यांचे देयके थकले. संगमनेरात गावठी दारू हातभट्टीवर शहर पोलिसांचा छापा, रोख रकमेसह दारू बनवणारे साहित्य जप्त. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.